पुणे जिल्ह्यातील यवत गावात एका वादग्रस्त सोशल मीडिया पोस्ट नंतर उसळलेल्या सांप्रदायिक हिंसाचाराच्या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत 15 जणांना अटक केली असून 500हून अधिक जणांविरुद्ध 5 FIR दाखल करण्यात आलेल्या आहेत. ही घटना दौंड तालुक्यात घडली, जिथे व्हॉट्सअपवर आलेल्या एका पोस्टमुळे दोन समुदायांमध्ये तणाव निर्माण झाला. मिळालेल्या माहितीनुसार हिंसक जमावाने एक मोटारसायकल, दोन कार, एक धार्मिक स्थळ आणि एक बेकरी जाळली आणि तोडफोड केली. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 5 FIR दाखल केले असून त्यापैकी 4 FIR 500हून अधिक ओळख पटलेले आणि न पटलेल्या व्यक्तींविरुद्ध आहेत. 15 आरोपींना अटक करून 6 ऑगस्ट पर्यंत न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलंय. वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या युवकालाही अटक करण्यात आली आहे. तो गेल्या अनेक वर्षांपासून त्या गावातच राहत होता. सध्या गावात निषेधाज्ञा लागू करण्यात आली असून SRPFची तुकडी तैनात करण्यात आली आहे आणि सोशल मीडियावरही लक्ष ठेवण्यात येत आहे.